नमस्कार आज आम्ही आलो केरवड या गावी तर अक्षरशः रिझल्टिक आज आम्ही इथं घेतलेला आहे तर या बाळाला तीन वर्ष वेपर्यंत पूर्णपणे ऐकायला पण येत नव्हतं आणि बोलायचा विषय लांबच होता पूर्णपणे आणि त्याच्यात सांगितलं होतं डॉक्टरने लहान मेंदू हा म्हणजे त्याची वाढ झाली नाही पूर्णपणे त्याच्यामुळे त्याला बोलता येत नाही आणि ऐकता पण येत नाही तर त्यांनी पूर्णपणे नगरला पण सायवडीला ट्रीटमेंट घेतली होती पण भरपूर खर्च केला पण त्याचा पण रिझल्ट आपला अमृत ज्यूस घरामध्ये आलं अमृत ज्यूस वर त्यांनी विश्वास ठेवला आणि अमृत ज्यूस या बाळाला चालू केलं तर पूर्णपणे जो बाळ त्याचा एक शब्द सुद्धा तोंडातून बोलत पण नव्हता ऐकायचा तो विषय लहान होता तर त्याला पूर्णपणे अमृत ज्यूस हे बोलायला लावलंय आणि पूर्णपणे त्याची ऍक्टिव्हिटी म्हणजे जो लहान मेंदू त्या लहान मेंदूचा पूर्णपणे वाढवलाय तर इतका जबरदस्त रिझल्ट आपल्या अंगला आहे तर आपण